राजा रघुवंशी बोलत आहे. हो, तोच राजा ज्याने 7 फेरे घेऊन तिला घरी आणले होते. कधीही स्वप्नात ती आपल्या मृत्यूचा कान बनवत असेल असा विचार न केलेला एक सामान्य तरुण. माझी ही कथा ऐकली तर तुम्हाला त्यांच्यावरती लग्न, हनीमून आणि भयंकर मृत्यू अशी एक सुंदर मूवी नक्की बनवू शकतात. मध्य प्रदेशात इंदोर येथे राहणारा मी 30 वर्षीय राजा रघुवंशी. मी सोनमसोबत 7 फेरे घेतले. तिला माझी जीवनसंगिनी बनवून तिला घरी घेऊन गेलो, माझी अर्धांगिनी म्हणून. आत्ता मी तुम्हाला एक सल्ला देईल. लग्न अशा माणसाशी करा ज्याचं आपल्यावर जीवापाड प्रेम असेल, अशाशी नाही ज्याच्याशी आपण जीवापाड प्रेम करतो. मी तर सोनमवर खूप प्रेम करत होतो. आम्ही दोघे इंदोरचे राहणारे होते, पण लग्नाच्या आधी आमच्या दोघांचे कुटुंबाची कोणतीही ओळख नव्हती. आमचे दोघांचे लग्न एक सामूहिक विवाह संमेलनामध्ये ठरले. रामनवमीच्या दिवशी झालेल्या या कार्यक्रमामध्ये समाजातील परिचय पुस्तिकेद्वारे नाते जोडले गेले. लग्न ठरल्यावरती मी बऱ्याच वेळा सोनमशी बोलायची, भेटायची इच्छा व्यक्त केली, पण ती मात्र मला भेटली नाही. एकदा तर मी तिला आपण मूवी पाहायला जाऊया असे सांगितले, पण तेव्हा तिच्या आईने आमच्या इथे लग्नाच्या आधी मुलगी मुलासोबत असे फिरत नाही असं स्पष्टपणे सांगितले होते. मलाही कदाचित ते बरं वाटले. असे वाटले आपण काहीतरी जास्तच करत आहे. लग्न झाल्यावरती ती आपल्याच घरी येणार आहे, तेव्हा आपण तिच्यासोबत फिरायला जाऊ शकतो. उगाच घाई कशाला? पण माझ्या मनात कुठेतरी काहीतरी खटकत होते, म्हणून मी माझ्या कुटुंबियांशी या विषयावरती बोलण्याचा प्रयत्न केला. पण कदाचित सर्वांना हेच वाटले की लग्नाआधी त्यांच्याकडे भेटणं बोलणं होत नसावं. कुणालाच या गोष्टीचा अंदाज आला नाही की सोनमला हे लग्न मान्य नाही. आमचे लग्न झाले त्या दिवशी देखील सोनम काही विशेष आनंदी दिसत नव्हती. तुम्ही तिचे काही आत्ता फोटो पाहिले तर तुम्हाला कळलंच असेल की ती थोडीशी नाराजच आहे. पण मला असं वाटलं की आत्ता प्रत्येक मुलगी लग्नाच्या वेळी थोडीशी नाराज असते, कारण ती तिचं घर सोडून जाणार असते. त्यामुळे ते दुःख तिला सातवत आहे. सोनमच्या मनात काय चालू आहे हे मात्र मी ओळखू शकलो नाही. कदाचित ते तेव्हाच मला ओळखता आले असते तर आज मी माझ्या कुटुंबियासोबत असतो.
आमचे लग्न 11 मेला झालं. लग्न झाल्यानंतर पंडितांनी पाठवण्याचा दिवस 31 मेचा शुभ मुहूर्ताचा दिवस आहे असे सांगितले होते. पण सोनमला मात्र तिच्या कुटुंबियांनी लगेच 3 दिवसानंतर आमच्या घरी पाठवून दिले. का कुणास ठाऊक, पण तिच्या घरचे काहीतरी आमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर ती आमच्या घरी राहू लागली. पण तेव्हा मात्र विशेष वेगळेच काही असं काही जाणवलं नाही. ती सगळ्यांशी बोलून वगैरे राहत असे. तिचं कोणतंही वागणं संशयास्पद नव्हतं. माझा ट्रान्सपोर्टचा बिझनेस होता. त्यामुळे मी कामात मग्न असल्यामुळे कुठे फिरायला जायचा प्लॅन केला नव्हता. मग सोनमने आपण कुठेतरी फिरायला जाऊ असा प्लॅन बनवला. त्याचप्रमाणे आम्ही कामाख्या देवीच्या दर्शनाला निघालो. इथून पुढे shilong ला जायचे असे ठरले. पण तो प्लॅन देखील माझा नव्हताच. मला अशा ठिकाणी फिरायला जाणं आवडत नसे. पण तरीही सोनमने हट्टच केला म्हणून मी तिच्यासोबत गेलो. पण तिच्या या हट्टामागे काय कारण होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न मी अजिबात केला नाही. कारण ती माझी पत्नी होती. सोनमने अगोदरच तिकीट काढले होते. तसा माझा कुठे फिरायला जाण्याचा मूड अजिबात नव्हता. पण सोनमने अगोदरच तिकीट काढले होते म्हणून माझ्या आईने मला जा फिरून ये असे सांगितले. पण तिकीट फक्त जाण्याचेच होते, येण्याचे नाही. तरीही मला किंवा माझ्या कुटुंबियांना काही तीळ मात्र देखील संशय आला नाही. कारण ती माझी पत्नी होती. आम्ही shilongला गेलो, तिथे फिरलो. त्या दिवशी म्हणजेच 23 मेला सोनम फोटोशूट करण्याच्या बहाण्याने मला कोरसा परिसरामध्ये घेऊन गेली. हा सर्व भाग डोंगराळ आहे आणि इथे लोकांची वर्दळ देखील थोडी कमीच असते. आम्ही थोडे जात असताना आणखी तिघेजण आम्हाला भेटले. ते देखील हिंदी बोलत होते. त्यामुळे आम्हाला देखील असे वाटले की चला आपल्याशी बोलणारं कोणीतरी भेटलं आहे, म्हणून आम्ही देखील त्यांच्याशी बोलत चालू लागलो. आमच्यासोबत जो गार्ड होता त्याला मात्र आमची भाषा कळत नव्हती. meghalaya मध्ये आल्यासोबत हिंदी बोलणारे कुणी भेटले, त्यामुळे मी त्यांच्याशी गप्पा मारण्यात मग्न झालो.
डोंगराळ भागात असल्यामुळे टेकडी चढून गेल्यानंतर सोनमने मी थकली आहे असे सांगितले. त्यानंतर ती पाठीमागून हळूहळू चालू लागली. पण ते तिघेजण आणि मी मात्र गप्पा मारण्यात थोडे पुढे चाललो होतो. काही वेळ तो डोंगर चढून गेल्यानंतर सोनम कुणाशी तरी फोनवरती चॅट करत आहे असे मी मागे वळून पाहिल्यानंतर ती मला दिसले. पण मला वाटले की कदाचित तिच्या घरच्यांशी चॅट करत असावी. ती जरा धावतच माझ्याकडे आली. माझ्या पाकिटामध्ये 5,000 रुपये काढले. काय झाले आहे असे विचारण्याच्या पहिलेच काहीतरी वेगळंच माझ्यासोबत घडले. माझ्यासोबत गप्पा मारणाऱ्या दोघांनी आणलेले हत्यार बाहेर काढत माझ्या डोक्यावरती वार केला. अचानक हल्ला झाल्याने मी स्वतःचाच बचाव करू शकलो नाही आणि धारदार शस्त्राचा घाव बसल्याने काही कळायच्या आतच मी बेशुद्ध झालो होतो. फक्त एक वाक्य मात्र सोनमच्या माझ्या कानावरती पडलं होतं, मार दो इसे. आणि त्यानंतर लगेचच त्यातील एकाने म्हणजे विशाल चव्हाणने माझ्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्याच्यासोबत असलेला दुसरा मित्र आकाश राजपूत दूरच लक्ष ठेवून होता. आत्ताच मला कळले की डोंगरावरती चढून ते थकले होते, त्यामुळे त्यांनी हत्यार करण्याचा नकार दिला होता. पण सोनमच्या डोक्यात मात्र तिच्या प्रियकराचं भूत सवार झाले होते. त्यामुळे काहीही करून तिला मला वाटेतून काढायचे होते. त्यामुळे तिने त्यांना 20 लाखाचं आमिष दिले आणि तिने माझ्या पाकिटातून जे 15,000 काढले होते ते देखील त्यांना दिले. याचा अर्थ मी ज्याला माझी अर्धांगिनी समजून होतो ती तर माझ्या जीवावर उठली होती. जर तिने मला हे अगोदरच सांगितले असते ती ह्या लग्नापासून आनंदी नाही, तिचे इतर कोणासोबत प्रेम संबंध आहे, तर मी देखील या लग्नाला नकार दिला असता आणि मला माझा जीव गमवायला लागला नसता. तिचे राज जो तिच्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे त्याच्यासोबत प्रेमसंबंध होते. सोनमला त्याच्याशीच लग्न करायचे होते. पण तिच्या घरच्यांनी तिचे लग्न माझ्यासोबत जबरदस्तीने लावून दिले होते. तिच्या घरच्यांच्या जबरदस्तीमुळे मला माझा जीव मात्र गमवावा लागला. आपले लग्न राजसोबत होऊ शकत नाही हे जेव्हा सोनमला कळले तेव्हा त्या दोघांनी मिळून मला संपवण्याचा कट रचला. तिने राजाला सांगितले, मी विधवा होऊन तुझ्यासोबत लग्न करेन. पण राजसोबत लग्न करण्यासाठी मला मारण्याची काय गरज होती?
ती माझ्यापासून वेगळी होऊ शकत होती. पण हे देखील होऊ शकणार नाही असा विचार करून तिने हा प्लॅन रचला होता. राजाला संपवून आणि लुटीची स्टोरी तयार करून त्यानंतर मी विधवा होईल आणि मग माझे वडील आपले लग्नाला परवानगी देतील अशी स्टोरी या सोनम आणि राज कुशवाहाने तयार केली. यांनी सर्व प्लॅन तयार केला. त्यात मला बळीचा बकरा बनवला. त्यांनी हत्यासाठी कुऱ्हाडी ऑनलाईन मागवली होती. ती कुऱ्हाडी गुवाहाटी येथून ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात आली होती. माझी हत्या केल्यानंतर फिल्मी अंदाजाप्रमाणे सर्वजण फरार झाले. त्याच दिवशी सोनम shilongवरून गुवाहाटीला पोचली. त्यानंतर तिथे ट्रेन वाराणसी मार्गे गाझीपूरला गेली. दरम्यान तीन पोलिसांना ट्रेस करता येऊ नये म्हणून आपला मोबाईल देखील तोडून टाकला होता. त्यानंतर ती उत्तर प्रदेशातील एका धबधब्यावर पोचली आणि तिथून तिला पोलिसांनी अटक केले. सोबत त्या तिघांना आणि राज कुशवाहा याला देखील अटक करण्यात आले. आता नेमके सोनमला शिक्षा काय होणार? मला आणि माझ्या घरच्यांना न्याय मिळेल का? माझी काही चूक नसताना माझा जीव गमवावा लागला. पती पत्नी और वो अशी परिस्थिती माझी झाली. पण मला खरंच तुम्ही सांगा, यात माझी काय चुकी होती? आता तर मला माहीत पडलं आहे की सोनमने लग्नाच्या फक्त 3 दिवसानंतर मला मारण्याचा प्लॅन केला होता. राज कुशवाहा आणि सोनम मधील चॅट्स आता समोर आले आहेत. चॅटनुसार सोनम लग्नाच्या 3 दिवसांनी राजला मारण्याचा प्लॅनबद्दल राज कुशवाहाला बोललेली होती. लग्नानंतर सोनमला मी तिच्या जवळ जाणे आवडत नव्हते. सोनमने राज कुशवाहाला याच्याविषयी केलेल्या चॅटमध्ये लिहिलेले होते. सोनमने मला याविषयी अगोदरच सांगायला हवे होते. माझा नवरा राज माझ्याजवळ येत आहे, जे मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी माझ्याशी लग्न आधीपासून अंतर ठेवत होती. त्यामुळे तिने राज कुशवाहासोबत meghalaya ला जाण्याचा प्लॅन केला आणि हत्येसाठी मुद्दाम तिने हे ठिकाण ठरवलं. 20 मे रोजी आम्ही हनीमूनसाठी meghalaya ला गेलो होतो. 23 मे रोजी बेपत्ता झालो होतो.
त्यानंतर 2 जून रोजी मृतदेह meghalaya तून पूर्व खासी जिल्ह्यातून सोहरा परिसरातील धबधब्याच्या जवळ एका खोल दरीत सापडला आणि मला दरीत ढकलले देखील सोनमनेच होते. कारण अगोदर मी बेशुद्ध होतो म्हणून तिने मला खोल दरीत ढकलून दिले. पण तिने जर मला सांगितले असते तर तुझ्यासोबत राहिले नाही तर मी तुझ्या वाटेतून बाजूला झालो असतो. पण आता तर तिने मला या जगातूनच बाजूला केलं. माझ्या आईवडिलांचे, भावांचे, नातेवाईकांचे दुःख पाहून मला देखील खूप दुःख होत आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी सोनमने माझा जीव घेतला. यात तुम्हाला एकच सांगणे, कधीही लग्न करताना मुलाची किंवा मुलीची मान्यता आहे ही नाही या गोष्टी तपासून पहा. कधी कधी मुलगी दबावाखाली येऊन लग्न करतात, पण त्यांच्या मनात मात्र नवरा कधीही राहत नाही. त्या सतत आपल्या प्रियकरामध्ये गुंतलेल्या असतात. मुलीच्या घरच्यांनी देखील जर आपल्या मुलीला आपण पसंत केलेला नवरा मुलगा पसंत असेल तर तिच्यावरती जबरदस्ती करू नका, कारण यातून तुम्ही प्रत्येक घर उद्ध्वस्त करत असतात. कोणालाही असे विनाकारण सुळीवर चढवू नका. आता मी अजून काय बोलू? माझ्या तर सर्व इच्छा, स्वप्न आता संपले आहेत. ते सर्व पूर्ण करण्यासाठी मला आता पुढील जन्माची वाट पाहायची आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते? सोनमला कोणती शिक्षा झाली पाहिजे? नक्की सांगा. अशीच नवीन नवनीत सत्य घटना ऐकण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. राजा रघुवंशीची.